Sangli मध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Sangli मध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. एका आलिशान कारनं अनेकांना चिरडलेलं आहे. तर आलिशान गाडीनं 8 ते 9 जणांना उडवलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, Sangli च्या माधवनगर ते खोतवाडी दरम्यान हा अपघात झालेला आहे. नागरिकांनी पाठलाग करून त्या चालकाला सुद्धा पकडलंय. Sangli च्या माधवनगर ते खोतवाडी दरम्यान हिट अँड रनचा प्रकार उघडकीला आलाय, समोर आलाय. भरधाव आलिशान गाडीनं 8 ते 9 जणांना उडवल्याचं समोर आलंय. रस्त्यावरील वाहनांना उडवत भरधावपणे पळून जाणाऱ्या चालकाला नागरिकांनी पकडलेला आहे आणि यामध्ये तो गंभीर जखमी झालेला आहे. यावेळी या गाडीमध्ये एक महिला सुद्धा होती अशी सुद्धा माहिती येते. सदरची गाडी ही आटपाडी तालुक्यातील असून या Sangli तून आटपाडीकडे निघाले असताना माधवनगरपासून खोतवाडीपर्यंत भरधाव गाडीनं रस्त्यावरील 8 ते 9 दुचाक्यांना धडक दिली. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये हिट अँड रनच्या घटना घडतायत आणि Sangli मध्ये आज हिट अँड रनची घटना समोर आलेली आहे. नागरिकांनी या गाडीचा पाठलाग केला आणि त्या चालकाला पकडलेला आहे. गाडी खोतवाडी इथून गावाच्या स्वागत कमानीला धडकून शेतामध्ये शिरली आणि त्यामुळे गाडीतील चालक हा गंभीर जखमी झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून. सरफराज, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, आता या प्रकरणात जो चालक आहे त्याच्यावर Sangli ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तो चालक नितीन पाटील हा देखील गंभीर जखमी झालेला आहे. Sangli शहरातून आटपाडीकडे नितीन पाटील हे आपली फॉर्च्युनर गाडी घेऊन निघाले होते आणि यावेळी माधवनगर पासून ते खोतवाडी या दरम्यान त्यांनी अनेक दुचाकींना जे आहे ते भरधाव गाडी चालवत बेधाडकपणे उडवलेला आहे. यानंतर नागरिकांनी त्यांचा पाठलाग केला असता खोतवाडी या ठिकाणी असणाऱ्या गावाच्या स्वागत कमानीला जाऊन ही गाडी धडकली आणि त्यानंतर जखमी अवस्थेतील या नितीन पाटील यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. त्यानंतर Sangli च्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या अपघातामध्ये 5 ते 6 दुचाकी स्वार जखमी झालेले आहेत, त्यांना देखील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.